Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
पक्षकारांनी वारंवार तहसील कार्यालयात हेलपाटे मारले तर विरोधात निकाल देईन, तहसीलदारांची तंबी, आंदोलनाचा इशारा. शासनाच्या चुकीच्या सॉफ्टवेअरमुळे शेतकऱ्यांच्या सातबारावरील ऑनलाईन नोंद कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना 155 कलमाचा आधार घेऊन तहसीलदारांच्या पुढे सुनावणी घ्यावी लागते. या सुनावणीला शेतकरी प्रत्येक तारखेला हजर राहावे लागते. तहसीलदारपुढे खटला खूप दिवस प्रलंबित आहे. अशा शेतकऱ्यांनी तहसीलदारांना विचारणा केली असता तहसीलदारांनी शेतकऱ्यांना सज्जड भाषेत दम देऊन अन्नदात्याचा अपमान केला असल्याचा आरोप होत आहे. तुम्ही वारंवार तहसील कार्यालयात येऊन सातबारा दुरुस्ती संदर्भात विचारणा केल्यास तुमच्या विरोधात निकाल दिला जाईल, अशी तंबी आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांनी दिल्याचा आरोप भाजपचे पदाधिकारी स्नेहजित पोद्दार यांनी केली आहे. सदर वर्तनाबाबत लढा उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
स्नेहजित पोद्दार, भारतीय जनता पार्टी पंचायत राज्याच्या सांगली जिल्हा लोकसभा संयोजक असून आज तहसीलदार आटपाडी यांची भेट घेण्यासाठी या कारणासाठी गेलो होतो की माझ्याकडं काही शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी आलेल्या आहेत की 155 खाली ज्या आदेशाच्या पूर्वी झालेल्या आदेशाच्या ज्या नादुरुस्त नोंदी आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांनी अभियानांतर्गत अर्ज करून 4 महिने होऊन गेलेले आहेत. त्याच्यावर दोन वकिलामध्ये युक्तिवादसुद्धा झालेले आहेत, त्याचेसुद्धा 4 महिने होऊन गेलेले आहेत. संबंधिताच्या अभियानामध्ये 21 दिवसात संबंधित प्रकरण निकाली काढायचं नियमावली असताना सुद्धा 4 महिने होऊन गेले तरीही या तहसीलदार महाशयांकडून यावर कुठलेही निर्णय देण्यात आलेले नाहीत असे निदर्शनाला आल्यानंतर त्याची विनंती करण्याकरता संबंधित शेतकरी वारंवार त्या तहसीलदार ऑफिसमध्ये येत असतात. त्यांच्या प्रकरणाचं काय झालं हे त्यांना चिंता पडलेली असते, त्याची चौकशी करण्याचा हक्क त्यांना आहे. परंतु याची विचारणा केली असता तहसीलदार हे काय सांगतात की तुम्ही जर वारंवार आमच्या तहसीलदार कार्यालयात याविषयी आला तर तुमच्या विरोधात निकाल देऊ, तुमचं प्रकरण काही असो. अशी जर मनमानी आणि पदाचा गैरवापर करण्याची जर धमकी किंवा तंबी जर शेतकऱ्यांना देत असतील तर असे तहसीलदार हे शासनाला बदनाम करायला बसलेले आहेत काय, हा प्रश्न निर्माण होतो. जर शासनाला बदनाम करण्यासाठी जर आपलं प्रशासकीय अधिकारी जर बसलेले असतील तर त्यांना त्यांच्या विरोधात त्यांची जागा दाखवण्यासाठी लोकशाही मार्गानं आंदोलनाची, सत्याग्रहाची लोकांना आणि शेतकऱ्यांना सुद्धा पर्याय आहेत, याचं त्यांनी भान ठेवावं आणि पदाचा आणि अधिकाराचा गैरवापर करू नये याबाबतचा इशारा मी त्यांना देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे अशा प्रकरणाची सगळी सखोल चौकशी होऊन संबंधित तहसीलदारांनी अशी भाषा का व कोणाला वापरली याविषयी शासनानं चौकशी करावी, याविषयी मी पाठपुरावा करणार आहे आणि त्यांना ह्याच्याविषयी जाब द्यावा लागेल.
या संदर्भात आम्ही आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी सांगितले, सदरचा आरोप चुकीचा आहे. शिवाय सदर प्रकरणावरती किती दिवसात निर्णय द्यायचा आहे याबाबत निश्चित वेळेचं बंधन नाही, असं त्यांनी सांगितले.
आरोप प्रत्युत्तर काहीही असो, मात्र सर्वसामान्यांना न्याय मिळावा व कोणाबरोबर अन्याय होऊ नये एवढीच अपेक्षा.